नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता तेजसचा मित्र मात्र त्याच्या मैत्रिणीला घेऊन घरी आलेला असतो आणि तो सांगू लागतो की तुझ्याकडे तर नोकरी नसून सुद्धा तुझं लग्न झालं, पण माझं सगळं असून सुद्धा हिचे आई वडील माझ्या लग्नाला परवानगी देत नाही, म्हणून मी खरंच कंटाळलो आहे मावशी. तर लगेचच आता तेजसची आई म्हणते, ते काहीही कारण असू दे, पण घरच्यांची परवानगी असल्याशिवाय लग्न अजिबातच करायचं नाही. आणि हे ऐकून मात्र आता आभाला टेन्शन येतं आणि आबाच्या मनामध्ये काय सुरू आहे हे मात्र मानसीला कळत असतं. त्यामुळे मानसी ही आबाकडेच बघत असते. दुसरीकडे मात्र त्याची मित्र आणि मैत्रीण दोघेही नाराज होता की आता आपलं लग्न कॅन्सल होईल बहुतेक. आणि इकडे आबाला मात्र टेन्शन येतं की आता माझ्या लग्नाला घरातले कोणीच परवानगी देणार नाही, त्यामुळे आमचं लग्न होईल की नाही या गोष्टीची तिला शंका असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता होळीचा कार्यक्रम असतो तेव्हा मात्र तेजस बरोबर विनोद शर्त खेळतो, तेव्हा आता विनोद हारतो. त्यामुळे लगेचच आता इकडे गायत्री पदर खोचते आणि ती म्हणते, विनोद हारला म्हणून काय झालं, मी आहे ना, आता माझ्याबरोबर खेळ. आणि आता तेजस तिच्याबरोबर नारळाचा गेम खेळणारच असतो, तेवढ्यात त्याला मानसी थांबवते आणि ती म्हणते सामना हा बरोबरीचा व्हायला पाहिजे. म्हणून आता ती तेजसच्या हातातला नारळ स्वतः घेते आणि आता स्वतः गायत्री समोर ती खेळणार असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.